हा सनबूरच्या बाजारातनं घेतला आहे गावठी कोंबडा, 800 रुपये. हे बघा, हे बघा कोंबडा. बघा जमते का?
जमायला काय झाले? पकड कोण काढायचं इकडे?
फुल चार्जिंग आहे ना का?
हां, फुल चार्जिंग आहे.
फुल म्हणजे चार्जिंग.
हे पूर्ण उकळायला लागलं पाणी, तर उकळलेल्या ह्याच्यात टाकायची घरनं आणलेली चटणी अशी. बघा तेल आता कुठून आणायचं, तेल असतं बे देवाला. आता बघा हे जे चिकन आहे, आपण कोंबडा जो कापला आहे तो डायरेक्ट टाकायचा ह्याच्यात.
आता बघा बरं.
खतरनाक खाणार आहे ॲक्च्युली, खाणार मी आणि बिल्डरच आहे.
हे मला नाही भेटलं हे कप.
तू दूर नाही की त्याला.
कधी हाय ठीक आहे, दोरा नाही
लागला असं.
ठीक आहे.
हां
Thanks thanks buddy, thanks bro.
काय इथं पाहिजे एवढं इकडे जाऊ.
फिरव राईटकडं, फिरव राईटकडं, बस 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 बस. अरे अरे कुठं कुठं ए बाबा, फिरव राईटला, फिरव राईटला. हो हो हो. आज आहे रविवार आणि पार्टीचा दिवस. तर हे बघा आज आम्ही चाललो आहे डोंगरात गावठी कोंबडा करायला. व्हेजवाल्यांनी हा व्हिडिओ बघू नका, कारण की हा प्युअर नॉनव्हेज व्हिडिओ आहे. आणि मस्तपैकी डोंगरात आमची अशी छोटीशी पार्टी होणार आहे. छोटीशी पार्टी म्हणजे कसं असतं, प्रत्येक वर्षी जसं तुम्ही जर या patan तालुक्यामधून जर असाल आणि तुम्ही समजा पुणे मुंबईवरनं बघत असाल तर तुम्हाला माहीतच असेल की आपल्या तालुक्यामध्ये ड्युस्की नावाचा प्रकार लय चालतो. ड्युस्की म्हणजे कसं असतं, जे तुमची शेतं असतात ना, अगोदरच्या लोकांनी म्हणजे आजी आजोबांनी आमची प्रथा काढली की ज्यावेळेस आपण जी पण शेती करतो तर शेतीला एक रखवालदार म्हणून एक कोंबडा कापायचा असतो. तर <laughs> त्या पद्धतीचं आहे. तर दिवसेंदिवस म्हणजे पाक पंजोबापासून आमची ही प्रथा चालली का.
चला बस ना.
हां बस झालं, ठेव. पंजोबापासून ही प्रथा आमची सुरू आहे कोंबडा कापणं. तर हा जो कोंबडा आहे हा नाईकबाचा कोंबडा असतो, वरती बाचोलीचा नाईकबा आहे ना तिकडचा. तर म्हणलं रविवार आणि रविवारचाच द्यायचा असतो. तर म्हणलं की ठीक आहे आज रविवार आहे. तर हा कोंबडा बघा, हा सनबूरच्या बाजारातनं घेतला आहे गावठी कोंबडा, 800 रुपये. हे बघा पूर्ण जरा महागच बसला पण ठीक आहे. गावामध्ये असं जर घ्यायला म्हणलं ना तर 1000-1100पर्यंत भेटतो, पण आता हा बाजारामधला 800 रुपयाला. वेगवेगळ्या प्रकारच्या जाती असतात, पिगू वेगळ्या, पिगू जर घ्यायचं म्हणलं तर 500 रुपयाला भेटतो, हा गावठी आहे त्याच्यामुळे 800. तर आता निघाले. आता प्रत्येक वर्षी काय होतं की जसं की तुम्हाला माहिती आहे की बाचोलीचं नाईकबाई तो जरा लय लांब आहे, तर त्याचा कोंबडा ना आम्ही बघा इथनं कापतो. त्याच्या तिथं जर का झाड आहे ना तिथं 5 दगडं ठेवतो, हळदी कुंकू वगैरे सगळं व्हायचं हातात. आता भरपूर लोकं म्हणतील की अंधश्रद्धा परंपरा, पण असं हे काय नाही, घरातल्यांनी जी प्रथा काढली ती करणं गरजेचं आहे, प्रत्येक वर्षी असतं. तर आता म्हणलं जा. आणि आजचं हे दाखवायचं कारण म्हणजे की ह्या माझ्या पण मेमरीज आहेत, प्लस एक वेगळ्या पद्धतीचे हे ड्यूस्की टाईप असतं, डावरा टाईप, तर याची रेसिपी पण वेगळी असते, म्हणजे काहीच मसाला विसाला काहीच नसतो, उकळलेलं पाणी असतं, त्यातच आपण हे करू. तर अजून एकदा सांगतो, नॉनव्हेज लोकांनीच बघा, व्हेज लोकांनी स्किप करा हा व्हिडिओ. बाकी हे बघा गँग बघा कोण कोण आहे. लेडीजनी खायचं नसतं, त्यासाठी बायको नाही येते. हे बारक्या पोरगा, बारक्या पोराने बी खायचं नसतं.
ओम चल लवकर, चल आंघोळ करायची, आंघोळ करायची.
चणे आहे, बाबू आहे, अक्षय म्हणजे बिल्डर, आणि आपले रविभाऊ आणि मी, चौघजण. काय आणि तो बघा काल फणस आणलेला ना, तेव्हा तो फणस काय हा मागं ठेवू कुकुला. बस चला, आम्ही आता आलो आहे स्टॉपवर. आपल्या व्हिडिओमध्ये गेस्ट अपिअरन्स होणार आहे त्यांचा, शेट येणार आहे शेट, त्यांच्याशिवाय व्हिडिओला मजा नाही. आणि आमच्या या एवढ्या ह्याच्यामध्ये खाणारा पण कोण नाही, वळखा पाहू कोण. आम्ही आलो आहे नाईकबाच्या मंदिराच्या इथं, पण अनफॉर्च्युनेटली झालं काय माहिती आहे का, आज आहे एकादशी, एकादशीला चालत नाही. तर पुजारी म्हणले की कोंबडा सोडून द्या, पण नको म्हणलं कोंबडा सोडायला, आपण आलो तर दुसरीकडे कुठेतरी पार्टी करू, देवाच्या परिसरात नाही कापत आहे. तर आज काय तसं ॲक्च्युली मला काय झालं माहिती आहे का, काल मी ज्यावेळेस बाजारात गेलो ना त्यावेळेस एक बाई म्हणलेली एकादशी आहे, बरं झालं त्यावेळेस, नाही तर आज येऊन आम्ही कापला असता इथं कोंबडा. पुजाऱ्यांना विचारलं तर ते नाही म्हणले, राहू द्या, पाया तरी पडलो. पुढच्या रविवारी पण संकष्ट आहे, बघू कुठंतरी ॲडजस्टमेंट करू, शुक्रवार किंवा मंगळवार. बाकी हे बघा मंदिर, भरपूर दिवसात आलो, 2 वर्षानंतर. हा हो हो
चला
चला, घर कशाला गाठू?
तिकडे कोंबडा कापायचा.
हां चला वर बीर जाऊ कुठं तरी, जाऊ की वर. हे घे की पाण्याची कळशी भरून घ्या की रविभाऊ, हे जा.
दादा.
आम्ही आता आलो आहे गाडी चालवत चालवत खाली. थोडा ऑफबीट लोकेशन आहे, त्यासाठी खाली घेतली गाडी. दुसरीकडे लोकांनी नांगर टाकून ठेवलं, तर नको म्हणलं त्यांच्या शेतामध्ये. बाकी बघा हे आंब्याचं झाड आहे, मस्तपैकी खाली सावली आहे.
ए दादा, इथं दे, मी इथनं खाली नेतो.
खाली एक जांभळाचं झाड पण आहे, तर तिथं आपण करूया.
हाय हो.
तर ते काय जांभळाचं झाड
हा चालेल.
बघा, भात बीत सगळं आम्ही बनवून आणलेलं, एवढा भात. आता परतच्या वेळेस हे करू. आता बिल्डरचं काय, बिल्डरचे क्लास आहेत, ऑनलाईन क्लासेस, म्हणजे त्याचं काहीतरी कामाचं चाललं आहे, तर त्यासाठी तो गेला आहे तिकडं. परत त्याला आणायला जायचं, त्याला फोन आल्यावर. हे बघा चण्या, पाण्याची बिण्याची पूर्ण सोय झाली. झऱ्याच्या पाण्याचा चिकनचा रस्सा. यावेळेस जसं मी तुम्हाला म्हणलं व्हिडिओच्या स्टार्टिंगला, मस्त तुम्हाला दाखवतो रेसिपी. रेसिपी विषयी काहीच नाही, खतरनाक रस्सा लागतो.
बस
बघा सगळे सामान इथं ठेवले, चूल पेटल्या बघा इथं, कोंबडा टाकला करपटायला. अहो थांबा की पेटू द्या जरा. हे बघा कोंबडा. अरे बाबा जमते का?
जमायला काय झाले? पकड कोण काढायचं इकडे?
फुल चार्जिंग आहे हा का?
हां फुल चार्जिंग आहे.
फुल म्हणजे चार्जिंग नाही, सगळं दहाव्या ती तंबाखू असल्यास
हे बघा जोपर्यंत रविभाऊ बनवतात ते कोंबडा करपटतात ते, तोपर्यंत आपण खाल्लं खातो फणस.
दे एक.
अरे थांबा की जरा.
अहो तुम्ही 5-7 खाल्ली, मी आता एकच खाल्ली.
नाही लागतं आपल्याला.
कोंबडा बघा धुतलाय, चांगला बडा मोठा बडा पडला आहे ना, चांगला मोठा.
दादा का की ठेव दाद्या ठेव का त्यात दोन तरी.
काय तर आम्ही आता काय झालं की बिल्डरला घेऊन आलो तिथनं. बिल्डर आलाय आणि बघा याला पाणी चालवत जाऊन पाणी घेऊन आलं. याला सांगितलं चालवत जाऊन शिक्षा दिली याला.
ये मग आदर्श, मला जाया काय टाकतो.
<laughs> घे तिकडे, तिथं घे.
हा होता पाणी आता पाहिजे तेवढं
वत्तात वत्तात
पड खाली पडेल माझं.
रवी बाबा बताव.
लय ढू करू नका, लय ढू करू नका, लय करू नका.
हां डो म्हणजे
आपण खाणारे की पाच.
बस. डावरा पद्धत तुम्हाला सांगतो. तर डावरामध्ये कसं असतं, पाणी एकदम उकळू द्यायचं. पाणी उकळलं की त्याच्यामध्ये टाकायची चटणी. चटणी टाकली की परत उकळू द्यायचं पाणी आणि नंतर त्याच्यामध्ये टाकायचं आपलं चिकन. चिकन किंवा मटण असतं ना ते. आता बघा हे आग लावले इथं, पाणी उकळू द्या जरा, उकळल्यावर तुम्हाला दाखवतो. बघा, पाणी बघा मस्तपैकी उकळलं आहे, पण बुलबुले दिसत असते. आता रे भाऊ जरा टाका, तुमच्या हाताने टाका, तुमचा आता हात हे झाला आहे.
नाही, माझा हात फणसाचा आहे.
हां हे लोक फणस खात होते. आता बघा हे पूर्ण उकळायला लागलं पाणी, तर उकळलेल्या ह्याच्यात टाकायची घरनं आणलेली चटणी. अशी बघा
अजून टाका.
टाकणार की हो, अजून नाही लय सगळे टाकतो, 5च चमचे आणले, लिंबू पण नाही आणलेला आपण.
बस बस बस.
बस का
तिखट लय करून काय उपयोगाचं काय पोरं
ते मीठ आणा मग, चला. हे टाकलं, आता ह्याला एक उकळी येऊ द्या.
तू कुठं आणले नको?
हां
काय काय आहे ते कागदा दुसरं?
मीठ आहे, मीठ
मसाला कसला दुसरा?
मीठ आहे, मीठ ते फाटलंय, हे जरा धुवून बाहेर टाकूया. तेल आता कुठून आणायचं, तेल असतं बे देवाला. आता बघा हे जे चिकन आहे आपण कोंबडा जो कापला आहे तो डायरेक्ट टाकायचा ह्याच्यात. हो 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 जा दोन घ्या, दोन घ्या, दोन घ्या. मेन काम मेन हे राहिलं. बघा किती. आता बघा चिकन आपण सगळं टाकले त्यात. आता त्याला खतरनाक असं उकळी देऊन द्यायची, अर्धा तास उकळायचं.
हे करा, ती चटणी आहे ती पण टाका टाका.
हां का तिखट होईल हो.
नाही तिखट होणार ते,
तर हे बघा अर्धा तास झाला आहे आणि अर्धा तासानंतर बघा हे चिकन असं दिसते. रविवारने जरा पिऊन बघितलं तर त्यांना जरा तिखट वाटलं.
तिखट नाही मग मीठ
ह्याच्यामध्ये फक्त पाणी उकळलं आहे, त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये चटणी टाकली आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये टाकलं मटण. बघा बरं शिजलं आहे का, एक पीस काढा.
हे त्याने इकडे ये ना.
नाही नाही पीस काढा, पीस इकडे द्या, इकडे. हां काढा तो पीस काढा की
खावा.
बघूया शिजलं आहे का.
आता बघा बरं, मीठ टाकलं होतं. खराट खराट नाही नाही ना?
तिखटच आहे, तिखट आहे, नाही खारट नाही पण तिखट आहे.
हां, तिखट असून दे की.
भातात मीठ नाही ना?
नाही ना, मग ओके झालं काम.
नाही ना भातात मीठ नाही, मग काय ना काय करू,
मग आता मीठ बीट काय टाकू नका.
काहीच नका टाकू. हे बघा
सुट्टी असेल ना
अरे सांडलं की.
थोडं असं
जायचं आरव्याला 1-2 लिटर आणायची. आता आरव्याला पण जाताना आपण किती
थोडं असं काय म्हणतात त्याला,
काका घ्या अजून, चला
गाडी 100 रुपयाची आणि पेट्रोल 200 रुपयाचं आहे
अरे थांब की चिकन तरी शिजलं का बघू दे की.
चलो,
घालू दे तिकडे.
किती वाजलेत,
भूक लागली.
असं करून करून
किती वाजले हो रवी?
झाल्या 2 माझा आले
हां 2.
ठीक आहे. आता तू पितोस, तू तर बसलास माझ्याबरोबर, एखादा दुसरा ग्लास मारलास
किती वाजले?
एक वाजायचे आहेत अजून.
तरी पण मला असं वाटलं हाय कोणतरी.
शिजले.
आता तू आता एक ग्लास पिलास, एक ग्लास
10 मिनटं राहू दे, 10 मिनटं.
आता माझे कमीत कमी
एक्झॅक्ट 1 वाजलाय. आता कापड होतं, बिल्डर घ्या.
आणली नाही.
मस्तपैकी चिकन हे शिजलेलं आहे, हे बघा. खतरनाक खाणार आहे ॲक्च्युली, खाणार मी आणि बिल्डरच आहे. भाऊ किती खाताय तुम्ही दोघं जण? हां हां, अरे वाढलं काय, स्वतःच्या हाताने घ्यायचं.
हो या भूक लागली.
टाकाल खाली.
<laughs> एक्सपिरियन्स आहे तुम्हाला.
आठवलं ना?
आज होली वर मला वाट चढता येईना म्हणून मी टोप फेकून दिला होता. अतुल दादा होता म्हणूनच, दुसरा कोण असता ना त्याने मला शिव्या घातल्या असत्या त्यांनी.
ए पळी घेतलीस का? वाढ बाबू भात सगळ्यांना.
तुम्हाला सांगू का बाबू, मी अख्खा टोप टाकून दिला होता तरी अतुल दादा असं रिएक्शन होतं की जाऊ दे काय नाही झालं, ठीक आहे. ते एखादा म्हणलं असं मादर शोध. मी काय केलं बघ, असा चढतोय, मला चढेल ना चढेल ना, असा टोप घेतला दिला टाकून भाताचा.
एडिट नाही करणार बरं का.
अतुल दादा अरे टोप टाकलास तू.
31 डिसेंबरची
ए तांबे भर,
अरे भात
गोष्ट आहे.
तांबे भर, गलासा भर.
होतो ना
ए पोरा तांबे भर की
हा भात होता.
बसला की द्या की तुम्ही.
मग गलासा भर प्रत्येक असं धर
बस बिल्डर
त्याच्यानंतर रात्रीचा उठलो, जेवण कुठं आहे, जेवण कुठं आहे, तू घरी आहेस.
बिल्डर आपली चपाती.
धर.
काय
हे मला नाही भेटलं हे कप.
तू दूर नाही की त्याला.
कपती हाय की काय दोरण आहे ते.
नाही लागला असं
ठीक आहे,
हा
Thanks
दोरण काय इथं पाहिजे एवढं आहे.
अर्ध तरी काम करतोय.
thanks buddy, thanks bro.
सडली
चढल्या.
हा
अहो काय मोठा कसा मीठ आणलंय सा?
मग कसलं आणायचं होतं?
हॅलो
काय तुमचे काम
अरे चेचाल की.
हॅलो
दळगी काम आहे सगळी तुमची.
ये बघा, ये आपलं ताट आहे.
कट साईडला म्हणतात.
सगळ्यात जास्त प्रॉफिट वालं काम हे आहे.
बरं मला मेंदू दे बरं का.
जाटा हे घ्या
काळीच दे ना, काळीच दे. ए ते पाय दे, पाय दे, पाय दे. लय दिवस झाला पाय नाही खाल्लेला.
त्याला एक आणली दादी पिशवी
दादा, तुम्ही बॅड लक तुमचा.
तुझा चॅनल एवढा मोठा बनवाय ना माया मग काय घालायला माझं चोत.
दे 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 दे.
रे बा PI बर बोलते, शांत बसा जरा.
हॅलो,
बोका काळीच तुमचा
आता हळू हळू
बोका आणि हे दे, हे दे, दे दे ते तंगडी दे, तंगडी लेग पीस दे.
बोका माझा लय घाण असतं ते.
दे अरे खाऊ दे, कधी नाही खाल्लेलं मी.
गोवातनी पाय जाणार ते
बस नाही का दोन्ही देऊ?
बस बस एक रवी भाऊ ना दे एक.
बिल्डर बिल्डर गोवातनी पाय जाणार.
मला नाही बाबा पाहिजे.
आहे झाली, मला तर लय घाण वाटतं. घ्या कोणाला पाहिजे त्याने.
घ्या रे भाऊ, तुम्हाला इथं ती वाढायची सिस्टीम नसती, तुम्हाला पाहिजे तेवढं घ्या.
इकडे झालं ते बाल
कांदा कुठं आहे रे
काय
कांदा ए बाबू कांदा दे आणि मीठ दे.
काय कांदा चिरला
बाबू? कुठल्या आंब्याला जायचं म्हणतोस?
मीठ
अरे त्या पाळशीमधल्या
हे काय?
<laughs> कुठं आहे त्यातलं डील मला दे.
कांद्यासारखं वाटतंय ते.
बिल्डर झाले का बरोबर?
एक नंबर.
बाबू खाऊन, रवी भाऊ सांगा खाऊन पटकन.
खा माझा
हा
बिल्डर रोजचा मेहमान आहे आमच्या व्हिडिओमध्ये. हां
आम्हाला घाण झालं तरी पैसे भेटतात, चांगलं झालं सांगायचं.
खा की करू कर की
शिजलंय का चणे?
त्याला खाऊ द्या चण्याला.
पाणी बिणी सगळं भरून ठेवले.
मीठ पाहिजे फक्त.
मीठ का दे पहिले हो तर काय
घे की मीठ, घे की मीठ.
खायला लागतंय चांगलं.
बारीक पाहिजे मीठ.
लिंबू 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 पाहिजे होता का?
दे रा चना मीठ द्या.
कसं आहे आता जेवूया मस्तपैकी आणि नंतर
होय, भातात मीठ टाकलेलं नाही त्याच्यामुळे बरं का.
भातात मीठ नसतं ना रे भाऊ नैवेद्याला, ते घोळ जात.
अरे पण ह्याच्यात घ्या ना, आपण आपला कुठं नैवेद्य होता.
अरे कुठं गेलं चिकन, हे मीठ कुठं गेलंय?
हा
थांबा आता जरा मॅनेजमेंट करूया, नंतर भेटतो. बापरे एवढं खाल्लंय ना. हे तिघं आहेत ना, तिघं, अगं हे तिघं काही कामाची नाहीत बिल्डर. कामाची म्हणजे खाण्याच्या कामाची नाहीत. किती खाल्ला असेल बिल्डर आपण?
मला वाटतं आम्ही दोघांनी अर्धा किलोचा आराम केला. हे तिघ आहेत ना, नल्ले आहेत, नल्ले यांच्याकडे कॅमेरा झूम करा.
अर्ध्याच्या वर.
हा एक माणूस, याचं वय झालंय 50+, पण ह्यो अजून 200 ग्रॅम पण डायजेस्ट करू शकत नाही.
तो तर ठीक आहे.
तो झाटू, तो मला वाटते 17-18 आणि ह्यो 20 वर्षाचा.
ती दोघं
काय कामाची नाही ती.
हे आपला कार्यक्रम आता.
अरे घे की चल.
निघालो पुढं. आता का चालवणार आहे बाबू, offroad करणार आहे. ये माग, थांब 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 थांब, माग घेर नको सोडू. फिरव गोल फिरव. अरे पहिलं फिरव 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 फिरव.
गोल फिरव आधी, गोल फिरव.
घे माग, घे माग, घे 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 घे, फिरव अजून फुल.
घे माग, घे, जाऊ दे. फिरव, फुल फिरव, की अजून फिरतय.
बस का?
बस बस, थोडं चालवता,
बिल्डर तुला चालवायची का? चालव. अरे इथंच मजा आहे, offroad आहे.
थोडं वर डोंगर गेला चालू.
अरे चूत मारायच्या. वळा वळा, थांब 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 थांब, हे नको सोडू.
खाली उतरला ना मगाशी आपण गाडीचा हे करूया, हवा भरूया.
हा बरोबर घे, घरी गेला.
हा आता आता कर एक्सलेटर दे.
फिरव फिरव.
बस झालं.
और ओ राहिलेली लाकडं टाकलीस का? राहिलेली लाकडं टाकली का?
हा जाऊ दे.
जाऊ दे बाबू.
पैसे देऊन पडलं ते.
मग काय आहे कसं
बाबू चालवते बघ. बाबू मी सांगेल तसं स्टेअरिंग फिरव बरं का.
इकडे दाबून आता कुठे
फिरव राईटकडे, फिरव राईटकडे. बस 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 बस. अरे का कुठं कुठं ए बाबा, फिरव राईटला, फिरव राईटला, फिरव फिरव उजवीकडे, डावीकडे, डावीकडे फिरव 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 फिरव, सरळ सरळ कर, सरळ फिरव डावीकडे. बाबू ड्रायव्हर आहे बघा कसे offroad चालले. डावीकडे फिरव, डावीकडे फिरव, या डावीकडून उजवीकडे घे डायरेक्ट.
माहित नाही रे.
दगड बघ बाबा.
आई जाती
ए कुठे चालले? अरे इथनं जागा होती की.
दगडा दगडा.
थांब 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 थांब. अबा अबा इथनं, अबा इथनं. अबा ह्या स्पेस मधनं घाल. हो हो हो.
चालू द्या, चालू द्या, काय होत नाही. फक्त वायर खालची डिझेलची वायर फोडू नको म्हणजे झालं. नाही नाही, डावीकडे फिरव, डावीकडे फिरव, अजून फिरव अजून. हां बस, येऊ दे सर. दगडा उचडले ना, डावीकडे फिरव. दगडा उचडला चढला, डावीकडे फिरव. येऊ दे, हळूहळू येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. फिरव डावीकडे फिरव. जाऊ दे रवी बाबूकडं. त्या दगडाच्या मधनं घाल डायरेक्ट आणि डावीकडे फिरव. दगडाच्या मधनं घाला आणि डावीकडे फिरव. ओके बस, ब्रेक दाब. फायनली घरी पोचलेलो आहे. तर आता आम्ही सरळ जाणार आहे आंब्याला, पण त्याचा काही ब्लॉग बनवत नाही, कारण की कधी कधी, हो ठीक आहे ठीक आहे, कधी कधी स्वतःसाठी पण जीवन जगणं गरजेचं आहे. आई चुकली, हे काय झालं? चल निघलं बघा इंडिकेटरचं. तर ठीक आहे, आता दाखवण्यासारखं काय नाही, कारण की त्या ठिकाणी काही कॅमेरा घेऊन जाणार नाही. इथं नदीकाठी एक बिल्डरच्या घरातलं, म्हणजे बिल्डरच्या कोणतं तरी चुलत काकाचा काहीतरी आंबा आहे, तर आंबे पिकलेत ते. जर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये जर बघितलं असेल तर आपण कारळ्याला आंबे काढलेले. तर आम्ही आता जाणार त्या आंब्याला, कारण की आत्ता किती वाजले माहिती आहे का, एक दीड 1:45 वाजलेत आणि पोरगं पण झोपलं असेल. पोरगं उठतं माझं 5 वाजता, तोपर्यंत किरकिर नसते. तर ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.